तेलंगणा राज्याचे माननीय रेवंतजी रेड्डी साहेबांचं इथे अवघ्या दहा मिनिटांमध्ये आगमन होणार आहे. आपण सर्वजण हजारोंच्या संख्येने इथे त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक या रॅलीमध्ये स्वागत करते. आपण या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं स्वागत करून या रॅलीमध्ये सहभागी झालात. हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. आपल्या भागामध्ये आज अनेक दिवसांपासून सर्व नागरिकांच्या संपर्कात येऊन भागाच्या समस्या आणि येणाऱ्या पाच वर्षांच्या काळात विकासाची जी कामं आपल्याला करायची आहेत त्याचा ब्लू प्रिंट आपण तयार केलेला आहे. या पाच वर्षांमध्ये जे नायगाव विधानसभा मतदारसंघाचं भाजपच्या आमदाराकडून नुकसान झालं ते नुकसान भरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आपल्याला मी या ठिकाणी शब्द देते. या भागामध्ये नागरिकांच्या जीवनमानाला उंचवण्यासाठी, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळवून देण्यासाठी, सामान्य शेतकऱ्याच्या गरीब शेतकऱ्याच्या पिकाला चांगला भाव मिळवून देण्यासाठी आज काँग्रेस आणि महाविकास आघाडी सज्ज आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार. आज प्रत्येक एक्झिट पोलच्या माध्यमातून आपल्याला हे दिसतंय. आता बंधू आणि भगिनींनो, माझ्या सर्व मतदार बांधवांनो, आपल्याला एकच काम आहे. उद्याच्या वीस नोव्हेंबरला आपल्या हक्काची आमदार आणि आपल्या हक्काचा खासदार तुम्ही निवडून द्या. तुमच्या प्रत्येक कामामध्ये आम्ही तत्परतेने सहभागी आहोत आणि आमचा हात धरून काम करून घेण्याचा अधिकार तुमचा राहील. तुमच्या अधिकाराच्या माणसाला मुंबईला आणि दिल्लीला पाठवण्याचं तुम्ही काम करा. आज काँग्रेस पक्षाने जाहीर केलेलं आहे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला महाविकास आघाडीचं सरकार आलं की सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळणार आहे. आमच्या शेतकऱ्यांना आज सोयाबीनचं पीक असेल, कापसाचं पीक असेल, पेरणीचाही खर्च निघत नाही. इथल्या भाजपच्या आमदाराने नगरसेवकांच्या अधिकारावर अतिक्रमण करत त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केलं, परंतु जे काम आपण आपल्या नागरिकांसाठी करत आहोत, त्याच्यामध्ये आमदार साहेब तुम्ही कितीही भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला, जनता आता तुम्हाला भ्रष्टाचार करू देणार नाही. आणि तुमचं जे टक्केवारीचं काम या पाच वर्षांमध्ये झालेलं आहे, जनता आता तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या भागामध्ये रस्त्यांचा प्रश्न आहे. बाळापूर भागामध्ये आणि शेजारच्या आलूर बेलूरी आठ गावांमध्ये आम्हाला कॅनल पाहिजे. कॅनलचं बांधकाम जे या भागामध्ये शिल्लक राहिलेलं आहे, बन्नाळी अतकुरला कॅनल झालेला आहे, परंतु आपल्या बाळापूरमध्ये आणि बेलूरपर्यंत टेल एंडपर्यंत हे कॅनल नेण्याची जबाबदारी ही तुमच्या हक्काच्या आमदाराची राहील, हा मीनल खतगावकरांचा तुम्हाला शब्द आहे. आज आमच्या धर्माबाद शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा दवाखाना, ज्यामध्ये गोरगरीब माणसाला आमचा एखादा रुग्ण गेला तर प्रत्येकाला आरोग्याची सुविधा मिळाली पाहिजे, याची आपल्याला शाश्वती करून घ्यायची. आज काँग्रेसच्या वचननाम्याच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपयांचा आरोग्य विमा हा प्रत्येक गरीब कुटुंबाला मिळणार आहे आणि गरीब कुटुंबाला मोठा आधार मिळणार आहे. माझ्या महिला भगिनी इथे उपस्थित आहेत, तुम्ही काळजी करू नका. यांनी खोट्या पद्धतीने लाडकी बहीण योजना जरी दिली असेल तरी तुमचा खरी काळजी वाह काळजी जर कोणी वाहणार असेल तर ते काँग्रेस वाहणार आहे. आणि प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपयांचं मानधन काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. आमच्या महिलांना एस टी मध्ये कुठेही प्रवास करायचा असेल तर एस टीचा प्रवास हा मोफत मिळणार आहे. आज गॅसचा सिलेंडर तुम्ही विकत घ्यायला जाता, हजार रुपये आपल्याला गॅसच्या सिलेंडरसाठी मोजावे लागतात. काँग्रेसचं सरकार आल्यानंतर आमच्या महिलांना पाचशे रुपयाला गॅसचं सिलेंडर विकत घेता येणार आहे. ही महाविकास आघाडीची उपलब्धी आहे. आज महागाई एवढी वाढली, खाण्याच्या प्रत्येक वस्तूवर आम्हाला जीएसटी, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही किराणा दुकानात आपण जातो जीएसटी भरून भरून आमची महिला बिचारी वैतागून जाते. येणाऱ्या काळामध्ये हे महागाई वाढवणारं भाजपचं सरकार आपल्याला बाजूला करायचं आहे आणि महागाईवर नियंत्रण आणून गरिबांना मदत करणारं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आणायचं आहे. आज आमच्या भागामध्ये अनेक प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगार तरुण आहे. हा बेरोजगार तरुण आमच्या भागामध्ये आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे यासाठी वाट पाहतोय. आमच्या धर्माबादमध्ये असेल एक एम I D C आली पाहिजे. इंडस्ट्रियल रिझर्वेशनच्या माध्यमातून एम I D C ची स्थापना करून या भागातल्या युवकाला आज निजामाबाद बोधन येथे नोकरी करायला जावं लागतं. आमच्या धर्माबादच्या जवळ या सर्व तरुणांना नो रोजगार निर्माण झाला पाहिजे यासाठी एम I D सीच्या माध्यमातून उद्योग आणले गेले पाहिजेत. काँग्रेसचं सरकार आणा, अडीच लाख मुलांना रोजगाराची संधी निर्माण काँग्रेस त्या ठिकाणी करणार आहे. जी आमची तरुण बेरोजगार मंडळी आहे, प्रत्येक तरुणाला चार हजार रुपयांचं मासिक वेतन हे त्याच्या हाताला रोजगार मिळेपर्यंत काँग्रेस देणार आहे, हे काँग्रेसचं वचन आहे. आज आमच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, काँग्रेसचं सरकार सत्तेत आल्यानंतर प्रत्येक आमच्या शेतकरी बांधवाला तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी मिळणार आहे आणि शेतकऱ्यांवर आलेलं आर्थिक संकट दूर होणार आहे. आज आमच्या महिला आहेत, अनेक प्रमाणावर आम्ही पाहतो निराधार महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. आज निराधारासारखी योजना बंद आहे, मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्ती योजना बंद आहेत, घरकुलाचं पेमेंट मिळत नाही, घरकुलाच्या समस्या आहेत. आम्हाला आमच्या हक्काचं घर शासनाकडून मिळावं, आम्हाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांना साठ वर्षाचे पैसे मिळावेत, अशा अनेक मागण्या आमच्या लोकांच्या आहेत. आमचा शेतमजूर कामगार वर्ग आहे, त्यांना रोजगार हमी योजनेचं पेमेंट सुद्धा या शासनाने बंद केलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. मग हे आपलं सगळं बजेट बंद का केलं हे भारतीय जनता पक्षाला आता तुम्हाला प्रश्न विचारावा लागेल आणि तुम्हाला त्यांना सांगावं लागेल, गरिबांच्या हिताचं एकही निर्णय तुम्ही घेतला नाही. तुमचे निर्णय फक्त श्रीमंत माणसांसाठी आणि गुजरात मधल्या धनधांडग्या व्यक्तींसाठी तुम्ही निर्णय घेतला, तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सरकार चालवण्याचा अधिकार काय आणि काय म्हणून आम्ही भाजपचा आमदार तुम्हाला निवडून द्यायचा? अरे आमच्या महाराष्ट्रातला तरुण मोठ्या प्रमाणावर बेरोजगार असताना तुम्ही नऊ लाख कोटींची गुंतवणूक ही गुजरातला हलवता. हे महाराष्ट्र स्वाभिमानी राज्य आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करून महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना देऊन त्या ठिकाणी प्रत्येक मतदाराला, प्रत्येक नागरिकाला मान देण्याचं काम केलं. आणि तुम्ही या महाराष्ट्रात स्वाभिमान, या महाराष्ट्राचा स्वाभिमान तुम्ही गुजरातला त्या ठिकाणी आमची मुंबई या आर्थिक राजधानीचं महत्त्व करून वळवण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्रातली आणि नांदेडची जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही आणि आमची धर्माबादची जनता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभा राहणार आहे. आज आमच्या भागामध्ये रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. गावागावामध्ये आम्ही काल फुलेनगरला गेलो, मौलानी नगरला गेलो. आज ही नागरिकांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा रस्ता पाहिजे, नालीचं बांधकाम पाहिजे, आमच्या नागरिकांना पिण्याचं पाणी पाहिजे. कायला यांनी काढला अशा पद्धतीची अवस्था झाली. मग बाकीच्या नागरिकांनी ज्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांची चूक झाली आणि या वेळेला चूक दुरुस्त करण्यासाठी आमचा मतदार बांधव येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी काँग्रेस पक्षाला मतदान करणार आहे. माहिती आहे, कारण आम्ही नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये मिसळतो, आम्ही त्यांची आस्थेने विचारपूस करतो.